द्रौपदी मुर्मू यांनी कीर्तिचक्र अवॉर्ड होता तो तो त्यांची पत्नी स्मृती सिंग यांच्या हातात दिला आणि हा अवॉर्ड फंक्शन पार पडला.
त्यानंतर
तर असं काय झालं या अंशुमन सिंग यांच्या फॅमिलीमध्ये की आज संपूर्ण देश त्यांच्याकडे पाहत आहे. कीर्तिचक्र देण्यात आलं. कीर्तिचक्र भेटल्यानंतर ना स्मृती सिंग अवघ्या दुसऱ्या दिवशी सगळं घरातलं सगळं साहित्य घेऊन त्या निघून गेले. ज्यावेळेस ते शहीद झाले त्यांच्यानंतर ना त्यांची पत्नी घर सोडून गेलेली. दरवर्षी जुलैमध्ये गॅलंट्री अवॉर्ड फंक्शन होतो. हा गॅलंट्री अवॉर्ड फंक्शन जवान शहीद झालेले आहेत त्यांच्या पश्चात मरणोत्तर त्यांच्या घरातल्यांना, त्यांच्या जवळच्या व्यक्तीला देण्यात येतो, तो म्हणजे कीर्तिचक्र अवॉर्ड. दोन हजार चोवीसचा गॅलंट्री अवॉर्ड हा झाला पाच जुलै दोन हजार चोवीसला. या दिवशी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या हातून बऱ्याच शहीद जवानांच्या पत्नींना किंवा त्यांच्या जवळच्या व्यक्तींना कीर्तिचक्र अवॉर्ड दिला. त्यातच एक चेहरा होता तो म्हणजे स्मृती सिंग यांचा. स्मृती सिंग यांचे पती म्हणजे अंशुमन सिंग, कॅप्टन अंशुमन सिंग हे लास्ट इयर म्हणजे दोन हजार तेवीस एकोणीस जुलै दोन हजार तेवीसला त्यांनी आपला प्राण गमावलेला सियाचीनमध्ये आपली ड्युटी बजावताना. मग त्यांच्या मरणोत्तर त्यांना हा पुरस्कार त्यांच्या पत्नी आणि त्यांच्या आई स्वीकारत होत्या. आणि ज्या वेळेस त्यांचं नाव घेण्यात आलं त्यावेळेस त्यांची पत्नी स्मृती सिंग आणि आई मंजू देवी या दोघीही राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे जाऊ लागल्या. त्यावेळेसच अंशुमन यांच्या साहसाची स्टोरी सांगण्यात येत होती आणि त्यांची पत्नी स्मृती सिंग यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झालेले आहेत. द्रौपदी मुर्मू यांनी तर गॅलंट्री जो कीर्तिचक्र अवॉर्ड होता तो तो त्यांची पत्नी स्मृती सिंग यांच्या हातात दिला आणि हा अवॉर्ड फंक्शन पार पडला. त्यानंतर ना स्मृती सिंग यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये त्यांची लव्ह स्टोरी सांगितली. अवघ्या वयाच्या तेविसाव्या वर्षी अंशुमन सिंग यांनी आपली ड्युटी बजावत असताना आपला प्राण गमावलेला, शहीद झाले देशासाठी. त्यावेळेस त्यांनी बऱ्याच गोष्टींना उजाळा दिला की ते पहिल्यांदा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये भेटलेले, पण त्यांची सिलेक्शन नंतर मेडिकल कॉलेजमध्ये झाल्यामुळे ते नंतर मेडिकल कॉलेजला शिफ्ट झाले. त्यानंतर त्यांनी आठ वर्षानंतर लग्नाचा निर्णय घेतला आणि या प्रकारे त्यांनी आपली कंप्लीट लव्ह स्टोरी सांगितली. हा दिवस होता पाच जुलै दोन हजार चोवीस. त्यानंतर असं काय झालं या अंशुमन सिंग यांच्या फॅमिलीमध्ये की आज संपूर्ण देश त्यांच्याकडे पाहत आहे. चला तर मग सुरू करूया. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला चांगले व्हिडिओ पाहायला भेटतील आणि त्याबरोबर तुमचा इथे एक रुपयाही जाणार नाही, पण हे सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होईल आणि त्यासाठी तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबा. गॅलंट्री अवॉर्ड फंक्शन झाल्यानंतर त्यांच्या पत्नीने कीर्तिचक्र अवॉर्ड घेतला आणि ते निघून गेले. आणि त्यानंतर त्यांनी एक इंटरव्ह्यू दिला, त्यामध्ये त्यांनी मेन्शन केले की त्यांची लग्नाची स्टोरी कशी होती आणि त्यानंतर ते सगळे घरी परतले. पण त्यानंतर दुसऱ्याच दिवशी दुसऱ्याच दिवशी ज्या वेळेस स्मृती सिंग आपलं घर सोडून म्हणजे आपलं सासरचं घर सोडून माहेरी गेल्या आणि त्यानंतर सुरू झाली त्यांच्या आई वडिलांची कहाणी. सगळ्यांना माहिती आहे की जर देशासाठी जर जवान शहीद झाले तर त्यांच्या पश्चात त्यांच्या मरणोत्तर नेक्स्ट ऑफ किन दिलं जातं. म्हणजेच याला आपण म्हणू शकतो की त्यांच्या पश्चात एक फायनान्शियल स्टॅबिलिटी किंवा कोणाला तरी जॉब असा दिला जातो की जेणेकरून घरची फायनान्शियल कंडिशन व्यवस्थित राहील. आता या केसमध्ये सगळ्यात जवळच्या व्यक्तीला याचा फायदा होतो, तो म्हणजे जर लग्न झालेलं नसेल तर त्याचा फायदा होतो आई वडिलांना, तो फायनान्शियल अमाऊंट ही आई वडिलांना जाते किंवा जर लग्न झालेलं असेल तर ती स्पाऊसला म्हणजे पत्नीला जाते. आता या केसमध्येही असंच काहीतरी झालेलं दिसतंय. एकोणीस जुलै दोन हजार तेवीसला अंशुमन सिंग हे सियाचीन सतरा हजार फुटावरती आपली ड्युटी बजावत होते. भारतातील सगळ्यात हायेस्ट पीक वॉर पॉइंट जो आहे सियाचीन, इथे आपले ते ड्युटी बजावत होते. ते ते मेडिकल कॅप्टन होते आणि त्यावेळेसच एकोणीस जुलै दोन हजार तेवीसला च्या पहाटे सियाचीनच्या कॅम्पमध्ये आग लागते आणि त्याचबरोबर अंशुमन सिंग स्वतः विचार न करता धावतात ते आपल्या मित्रांना वाचवण्यासाठी, ते आपल्या मित्रांना वाचवण्यासाठी धावतात. त्याचबरोबर ते आपल्या मित्रांना वाचवतात आणि त्यानंतर त्यांच्या लक्षात येतं ही पेटलेली आग ही मेडिकल कॅम्पमध्येही शिरलेली आहे, जिथं संपूर्ण मेडिकल मेडिस्टोर होतं ते वाचवण्यासाठी अंशुमन सिंग स्व अंशुमन सिंग स्वतःचा जीव धोक्यात घालून आतमध्ये गेले आणि आणि त्यांनी तिथं ते मेडिकल स्टोअर मेडिकल स्टॉप वाचवण्याचा प्रयत्न केला, पण सतरा हजार फुटावरती वाऱ्याच्या झोतांबरोबर ती आग वाढतच होती. अशा या आगीत अंशुमन सिंग स्वतः एकटे उतरलेले आहेत आणि या अशा स्थितीत ते कंप्लीट आगीमध्ये ते सापडलेले आहेत आणि यातच त्यांचा मृत्यू झाला आणि ते शहीद झालेले आहेत आपल्या देशासाठी. तर याच्या पश्चातच त्यांना मरणोत्तर कीर्तिचक्र हा पुरस्कार दिला, तो म्हणजे त्यांच्या पत्नीला. पण त्यानंतर ना असं सांगण्यात येतंय की त्यांचे आई वडील असं सांगतायत की त्यांच्या मृत्यूनंतर एकोणीस जुलै दोन हजार तेवीसच्या त्यां ज्यावेळेस ते शहीद झाले त्यांच्यानंतर ना त्यांची पत्नी घर सोडून गेलेली. फक्त लग्नाच्या दोन महिन्यानंतरच मृत्यू झाल्यामुळे त्यांची पत्नी घर सोडून गेलेली आणि आता जो काही फायनान्शियल स्टॅबिलिटी जी गव्हर्नमेंटकडून येणार आहे किंवा जी काही मदत गव्हर्नमेंटकडून येणार आहे ती सगळी मदत ही त्यांची पत्नी म्हणजे स्पाऊस स्मृती सिंग यांच्याकडे जाणार आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या वेळेस त्यांना कीर्तिचक्र देण्यात आलं हे साधं त्यांनी त्यांच्या आई वडिलांनी हातही लावू शकले नाहीत, हातातही घेऊ शकले नाहीत. त्यांचं असं म्हणणं आहे की कीर्तिचक्र भेटल्यानंतर ना स्मृती सिंग अवघ्या दुसऱ्या दिवशी सगळं घरातलं सगळं साहित्य घेऊन त्या निघून गेल्या आणि त्यानंतर ना त्यांनी कधीही पाठीमागं आल्या नाहीत. इवन अंशुमन सिंग शहीद झाल्यानंतर नाही त्या लगेचच निघून गेलेल्या, त्यानंतर त्या कधीही परत आल्या नाहीत. त्यामुळे नेक्स्ट ऑफ किन हा रूल आहे जो गव्हर्नमेंटचा रूल आर्मीच्या शहीद जवानांना लागू होतो. शहीद जवानांच्या पाठीमागं त्यांच्या फॅमिलीला जो काही बेनिफिशियल भेटतो त्यासाठी next of kin rule change व्हावा, कारण या रूलमध्ये आता शहीद जवान अंशुमन सिंग यांच्या पत्नीचं नाव आहे, पण त्यांच्या आई वडिलांची अशी इच्छा आहे की ही नेक्स्ट ऑफ किनचं जो बेनिफिशरी आहे ते त्यांचे आई वडील असावेत, कारण त्यांच्या पत्नी कधीही लग्नानंतर कधीही घरी थांबल्या नाहीत आणि त्यानंतर ना त्यांनी कीर्तिचक्र अवॉर्डही घेतला आणि त्या त्यांनी आपल्या त्यांनी आपले सासरे आणि सासू म्हणजे अंशुमन सिंग यांचे आई वडिलांनाही त्यांनी हातही लावून दिला नाही. इवन ते सगळं साहित्य गोळा करून घरी निघून गेलेले आहेत. आता या सगळ्या केसनंतर government next of kin rule हा चेंज करणार की का चेंज करणार की काय यावरती सगळ्यांचं लक्ष आहे की, कारण या केसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की आई वडिलांना यानंतर फायनान्शियल स्टॅबिलिटी काय भेटणार आणि जर त्यांची पत्नी जर त्या रिटर्न आल्याच नाहीत आणि जो जो बेनिफिशरी भेटणार आहे त्यांच्या फॅमिलीला पाठीमागं तो कोणाला भेटणार. त्यामुळे गव्हर्नमेंटचा याकडे रूल चेंज होणार की याकडे गव्हर्नमेंट रूल चेंज करणार का यासाठी सगळ्यांच्या याकडे लक्ष लागलेलं आहे.